युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिनबाई शिक्षण संस्थेवर SIT. 110 वर्षे जुन्या शिक्षण संस्थेवर प्रशासकाचे संकेत. विजयकुमार बंग सामाजिक व राजकीय क्षेत्रातून निवृत्ती घेणार. दिग्रस शहरातील नामवंत शिक्षण संस्था म्हणून गेल्या 110 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणारी तसेच देशाच्या जडणघडणीमध्ये असंख्य विद्यार्थ्यांची देण असणारी दिनबाई शिक्षण संस्थेवर SIT नेमल्या गेली आहे. भविष्यात या संस्थेवर प्रशासकाची नियुक्ती होऊ शकते. दिनबाई शिक्षण संस्थेअंतर्गत दिग्रस शहरात दिनबाई विद्यालय दिग्रस व मोहनाबाई कन्या शाळा अशा नामवंत शाळा आहेत. आपला पाल्य या शाळेत शिकावा अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा असते, परंतु SIT नेमल्या गेल्याने दिग्रसच्या शैक्षणिक क्षेत्रात हडकंप आला आहे. शाळेच्या कारभारामध्ये अनियमितता व शाळेला अल्पसंख्याक दर्जा मिळावा याकरिता केलेला प्रयत्न संस्थेच्या अंगलट आला आहे. यावेळी दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार बंग यांना याबाबत विचारले असता त्यांनी SIT नेमल्या गेल्याचे कबूल केले. SITने विचारलेल्या प्रत्येक बाबीवर स्पष्टपणे उत्तर दिल्याचे विजय कुमार बंग यांनी सांगितले. यामध्ये कुठेही अनियमितता झाली नाही असे सुद्धा त्यांनी सांगितले. शाळेला अल्पसंख्याकाचा दर्जा मिळावा याकरिता तुम्ही प्रयत्न केले काय असे विचारले असता दिनबाई शिक्षण संस्थेमध्ये 31 शिक्षकांच्या जागा रिकाम्या असून संस्थेवर व शिक्षकावर भयानक असा ताण निर्माण होत होता. शासनाची शिक्षक भरतीची परवानगी मिळत नव्हती. त्यामुळे अल्पसंख्याक दर्जा शाळेला मिळावा याकरिता आपण प्रयत्न केले, परंतु इतर संचालकांनी असे करू नये म्हणून सांगितल्याने आपण तो प्रस्ताव परत घेतला. तसेच अल्पसंख्याक दर्जानुसार कोणताच फायदा सुद्धा घेतला नसल्याचे त्यांनी सांगून आपण नगर परिषद दिग्रसचे 3 वेळा अध्यक्ष, खासदार संजय देशमुख, पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्यासोबत आपण 5-5 वर्ष सोबत राहिलो. आपल्यावर एकदाही भ्रष्टाचार व जातीयवादाचा कधी आरोप लागला नाही. परंतु 110 वर्ष जुन्या शिक्षण संस्थेवर प्रशासक नेमू नये अशी आपली विनंती असून आपण टप्प्याटप्प्याने मॉनिटर क्लब अध्यक्ष, DVSP मंडळाचे अध्यक्ष, दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष, श्री बालाजी मंदिराचे अध्यक्ष ही सर्व पदे सोडणार असून सामाजिक क्षेत्रातून तथा राजकीय क्षेत्रातून निवृत्ती घेणार असल्याचे विजय कुमार बंग यांनी यावेळी म्हटले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.